या शहराचा सांस्कृतिक आणि राजकीय वारसा विकास कामांच्या माध्यमातून पुढे घेऊन जाण्याचा माझ्यासारख्याचा प्रयत्न आहे मी शहरामध्ये आज बऱ्याच ठिकाणी बघतोय मला अनेक लोक सांगतात की शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काही उमेदवार उभा आहे मी कालच एक प्रेस कॉन्फरन्स बघितली मला असं कळालं की अध्यक्ष पदाची उमेदवारी पाच कोटीला विकली गेली आहे मी म्हणलं पाच कोटी म्हणजे तासगाव शहरासाठी फार मोठी रक्कम झाली कशात असेल हो तर अनेक ठिकाणी ज्यावेळेस मी रिंग काम करताना माहिती घेतोय त्यावेळेस सर्वसामान्यांच्या लागलेल्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनींच्या माध्यमातून त्या वाम मार्गाच्या वा माध्यमातून हा पैसा सर्वसामान्यांच्या किशातून काढून घेतलेला आहे आणि आज ते पैसे पुन्हा तुमच्याकडे पाठवण्यात येतात मग मी येण्यापूर्वी वॉटर मीटरच्या घोटाळ्याच्या संदर्भामध्ये आपल्याला एक चित्रपीठ दाखवले सहा सहा हजार रुपये प्रत्येक नागरिकाकडून घेतले गेले मी आरटीआय संपूर्ण शहराच्या नगरपालिकेमध्ये लाभार्थ्यांची यादी सुद्धा सापडली नाही अशा पद्धतीचं वॉटर मीटरचा घोटाळा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातोय मी काल सगळीकडे फिरत असताना मला चर्चेत न कळतंय मताला पाच हजार रुपये देतो पण माझा मीच अध्यक्ष होणार असं काही लोक सांगण्याचा प्रयत्न करतात मी त्यांना सांगू इच्छितो मी आज ज्यावेळेस दिवसभरात माहिती घेतली चार पाच नंबर मला माहिती आहे बिक्यात काय ठेवलंय मला माहिती आहे पाच हजार नाही वॉटर मीटरचे सहा हजार रुपये मात्र आम्हाला परत द्यान मत मिळवा असं मी त्यांना आव्हान करतो वॉटर मीटरच्या माध्यमातून लोकांच्या पैशातिशात पैसा काढायचे सहा सहा हजार रुपये करायचे आणि पुन्हा निवडणुकीच्या तोंडावरती लोकांना पैसे देऊन मत मिळवायचा प्रयत्न करायचा माझ विरोधी पक्षातल्या सर्व लोकांना सांगणं आहे की तापगावच्या स्वाभिमानीला स्वाभिमानी जनतेला विकत घेणारा अजून जन्माला यायचा आहे ही दाखवणारी निवडणूक आहे आपण सर्वांनी त्या पद्धतीने काम करण्याची आवश्यकता तीनशे कोटींची विकास कामं आम्ही केली साडेतीनशे कोटींची विकास कामं जर संपूर्ण शहरामध्ये झाली असते तर कुणाला तरी दिसले असते आम्ही सगळ्या शहरामध्ये फिरतोय गल्ली गोळ्यात कुठं सुद्धा विकास झालेला आम्हाला दिसत नाही काही नागरिक मला सांगतात की इथं नार फोडला होता जी पुस्तिका छापलेली त्यात आमच्या घराबाहेर बेटर झाले असं सांगितलं जात आहे दादा इथं कुठलीही बेटर झालेलं नाही मी माहिती घेतली तर पाच लाखात पूर्ण होणारा कामाची किंमत पंधरा लाख रुपये नगर नगरपालिकेने गेल्या दहा वर्षात लावली आणि पाच लाखाचं काम सुद्धा पूर्ण न करू शकलेले पंधरा लाखाचं बिल या नगरपालिकेतनं काढले गेलेले अशा अनेक उदाहरणं तासगाव नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर येते मी अनेक ठिकाणी ज्यावेळेस माहिती घेतोय लोक ड्रेनेज घोटाळ्याच्या बाबतीत बोलतात लोक काकू मध्ये झालेल्या घोटाळ्या बाबतीत बोलतात आज सर्वसामान्य माणसाची अडचण ही लक्षामध्ये घेण्याची परिस्थिती सर्व समोर उभारलेल्या विरोधकांची नाही हे आपल्या सर्वांच्या लक्षामध्ये येत आहे मी ज्यावेळेस ड्रेनेजच्या घोटाळ्याची माहिती घेतोय चाळीस पंचेचाळीस कोटीची स्कीम सत्तर पंच्याहत्तर कोटी पर्यंत निघी आणि सत्तर पंच्याहत्तर कोटीचं काम पूर्ण न करता चाळीस टक्के काम पूर्ण करून सगळ्या कामाची बिलं काढली गेली आज आपण माहिती घेतली तर संपूर्ण शहरामध्ये दुर्गंधी पसरवण्याचं काम या विरोधकांनी केलेलं आहे समोर उभारलेल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी केलेलं आहे मला आपल्याला सर्वांना सांगायचं आहे की ज्यांनी गटारीचं काळ पाणी सिद्धेश्वर मंदिराच्या आणि गणपती मंदिराच्या पायाला पायथ्याला लावण्याचं काम केलं ला। त्या गणपतीनं त्या सिद्धेश्वरांना तुमच्या पॅनलला तासगावचं नाव सुद्धा मिळून दिलं इतकं मोठं पाप तुम्ही या शहरामध्ये निवडणूक लढवताना केलं मी सगळीकडे असं पूर्ण नाव लिहायला सुद्धा यांना लाज वाटायला लागलेली आहे मला विधानसभेला भाषण करत असताना मी सगळीकडे सांगायचो की एकोणीसशे शहाण्णव पासन जर इतिहास काढला तर फक्त वंचित बहुजन आघाडी पक्ष राहिलेला आहे जिथे यांनी पक्ष पक्ष प्रवेश करायचा राहिलेला आहे या नगरपालिकेच्या निमित्तानं ते सुद्धा घडून आलं कुठलाच पक्ष आपल्याला सामावून घेत नाही म्हणून वंचित बहुजन पक्षाला सुद्धा तुम्हाला बरोबर घ्यावं लागलं लोकसभेला याच वंचित बहुजन पक्षाच्या विरोधात तुम्ही बोलत होता लोकसभेला भाजप सारख्या पक्षाची विचारधारा तुम्ही सगळीकडे सांगत होता आणि आज अचानक पुरोगामी विचारांवरती प्रेम आलेला आहे अचानक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवरती प्रेम आलेला आहे मताचा जोगवा मांडण्यासाठी वेळोवेळी विचार विचारधारा बदलणाऱ्या लोकांना तासगाव सारखं शहर महत्व देणार नाही हे नगर या नगरपालिकेच्या निवडणुकीला आपण सर्वजण दाखवून द्याल अशी अपेक्षा मी आज या ठिकाणी व्यक्त करतो माझे सगळे उमेदवार जर आपण बघितले तर सर्वसामान्य पार्श्वभूमीतले असलेले सगळे माझे उमेदवार आहेत अनेक लोक वेगवेगळ्या निर्णयांच्या बाबतीत वेगवेगळ्या वेग वेग कथा पसरवण्याचा प्रयत्न करत असतात पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की गेल्या दहा वर्षामध्ये शहरामध्ये आठ नगरसेवक असताना फक्त आठ नगरसेवकांच्या जो जोरावरती ज्यावेळेस आम्ही वेगवेगळ्या मुद्द्यांवरती वेग काम करण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये प्रामुख्यानं दोन तीन नावं माझ्या डोळ्यासमोर होती की ज्यांनी ग्राउंडवर जाऊन काम केलं एखाद्या वेळी रात्री अपरात्री फोन केला तर आपल्या माणसांसाठी आपण तिथं जावं लागतंय म्हणून उभं राहून जाण्याची त्यांची भूमिका होती अशा व्यक्तीला आपण नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली पाहिजे शहरातल्या प्रामुख्यानं सर्व लोकांचं मदत आज माझे आपल्याला सर्वांना विनंती असणार आहे नगरसेवक आपली जास्तीत जास्त निवडून येत असताना या शहराचा नगराध्यक्ष सुद्धा आपल्या पक्षाचा असला पाहिजे अन्यथा अनेक नऊ वर्षानंतर नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आज निवडणूक झाल्यानंतर हा पक्ष पुन्हा नगरपालिकेची निवडणूक कधी लावेल सांगता येत नाही पश्चातापाशिवाय आपल्या सर्वांसमोर पर्याय राहणार नाही अशी परिस्थिती उद्याच्या काळामध्ये निर्माण होईल त्यामुळे आपण सर्वांनी विचार करण्याची आवश्यकता हो आहे जे लोक पक्षाबरोबर निष्ठा राखू शकत नाही जे लोक वेळवेळी पक्षाच्या विरोधात भूमिका घेऊन पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात ज्या लोकांनी काम केलं त्या लोकांना या पक्षातली सर्वसामान्य जनता सर्वसामान्य कार्यकर्ता थारा देणार नाही हे या पक्षातल्या कार्यकर्त्यांना ठरवण्याची आवश्यकता आहे त्यामुळे मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की जर आज खाली वर काम करणारा सावंत म्हणून कुटुंब उमेदवार जर आम्ही नगराध्यक्ष पुढच्या पाच वर्षामध्ये नागरिकांसाठी चोवीस तासात कधी धावून जाणारा कार्यकर्ता हा माझ्या पुढच्या पॅनलचा नगराध्यक्षाचा उमेदवार असू शकतो हे सुद्धा मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो